लोकगीतांनी विहितगावला रसिकांची जिंकली मनं. गणराया ताराया, मुळी नव्हतं रे कान्हा, वाघशिवबा जन्मला, डमडम डमरूवाला, झाली नजर काळूबाई अशा एकापेक्षा एक सरस लोकगीतांनी श्रोते मंत्रमुग्ध झाले होते. विहितगाव येथील प्रभाग क्रमांक बावीस मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे विक्रम कोठुळे, गणेश खरजूल, माजी नगरसेवक जगदीश पवार, प्रणाली कोठुळे यांच्या मार्गदर्शनाखाली गायक आमू जाधव, अभिजित जाधव यांचा शिवशंभो गर्जना हा लोकगीतांचा कार्यक्रम झाला. आमू जाधव, अभिजित जाधव यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील हातांच्या बोटांवर संदेश पोहोचविणाऱ्या करपल्लवी भाषेची माहिती दिली. छत्रपतींचा मराठी रॅप, साडेतीन शक्तिपीठांची आरती करत स्वामी समर्थ, गुरुदेव दत्त, शंकर महाराज यांच्या नामाचा गजर केला. तुषार म्हस्के यांनी निवेदन केलंय. भावेश खानविलकर, आशिष चव्हाण कीबोर्ड, अश्विन क्षीरसागर, शुभम सहाने ढोलकी, अमोल सहाने ऑक्टोपॅड, विनय उभारे रोटो यांनी साथ संगीत दिली. यावेळी आमदार सरोज अहिरे, शहर अध्यक्ष रंजन ठाकरे, विष्णू म्हैसधुने, हरिभक्तपरायण कांचन जगताप, कविता कर्डक, जयश्री खरजूल, सूर्यकांत लवटे, सोमनाथ बोराडे, विलास धुरजड, राजाराम धनवटे, विकास भागवत, पंडित आवारे, बाजीराव भगत, शिवाजी हांडोरे, बाजीराव भागवत, प्रभाकर पाळंदे, कैलास मुदलियार, श्याम खोले, अमित जाधव, नितीन खरजूल, हेमंत कांबळे आदी उपस्थित होते. संयोजन चैतन्य देशमुख, मंगेश लांडगे, सागर शिंदे, बापू फडोळ, महेंद्र पोरजे, आत्माराम आढाव, संजय कोठुळे यांनी केलंय. परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वृत्तसंकलन Adhikaar news nashik, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक.
तुम्ही काय केलं आजच्या या कार्यक्रमाच्या संदर्भात?
आज या ठिकाणी शिवशंभो गर्जना कार्यक्रम अतिशय उत्साहात पार पडला. सर्व धार्मिक देवींचे गाणे आणि कला या ठिकाणी या दोन्ही कलाकारांनी दाखवली. या भागातील वडनेर, पिंपळगाव, विहितगाव, देवळाली गाव, नाशिक रोड, लॅम्ब रोड भागातील सौभाग्यनगर, खर्जुलमळा, रोकडवाडी, जयभवानी रोड या सर्व नागरिकांनी या कार्यक्रमाचा आनंद घेतला. खरं तर गेल्या तीन चार तासापासनं या ठिकाणी सर्व महिला, पुरुष, अ, ज्येष्ठ नागरिक अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी त्यांनी तीन चार तास या कार्यक्रमाचा आनंद घेतला. सर्व या भागातील नागरिक या का- कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. गेल्या अनेक वर्षापासून राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना हे या भागातील नागरिक, माता भगिनी, ज्येष्ठ नागरिक, पुरुष, माझे बंधू असेच खंबीर माझ्या पाठीशी यापुढे उभे राहतील अशी अपेक्षा बाळगतो. धन्यवाद.
विधानसभेत लावला आपल्या नावाचा शिक्का. जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजेत. आणि त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा असणारे विक्रम भाऊ कोठोळे, सन्माननीय जगदीश भाऊ पवार आणि गणेश भैया म्हणून यांच्यासाठी पण एकदा जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजेत, कारण या तिघांनी घेतला पुढाकार म्हणून तुमचं शिवशंभो गर्जना पाण्याचं स्वप्न झालं साकार. जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे सर्वांसाठी. भिक्षा करून शिकू नको. सन्माननीय विक्रम भाऊ कोठोळे.
विक्रम भाऊ कोठुळे, सन्माननीय जगदीश भाऊ पवार, सन्माननीय गणेश भाऊ खरजुल यांना आपण रंजन भाऊचा सन्मान करायचा आहे. हा सन्मान केला जातो त्यांच्या कामाचा, हा सन्मान केला जातो त्यांच्या विश्वासाचा, हा सन्मान केला जातो त्यांच्या आपुलकीचा, हा सन्मान केला जातो त्यांच्या प्रेमाचा, हा सन्मान केला जातो या सर्व सन्मान्यांच्या नेत्याचा. आपल्या सन्मान्य डॉक्टर प्रवीणजी वाघ साहेबांना विनंती आहे, आपणही या ठिकाणी आपल्या सन्मानाचा स्वीकार करण्यासाठी मंचावरती यायचं.
भाऊ समोर.
या या विहित गावात काय वाजत गाजत. आणि मग काय म्हणायचे? काय म्हणायचंय? काय म्हणायचे? काय म्हणायचंय? हा, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, हो सोन्यात बाशिंग लगीन देवाचं लागत,
सोन्यात बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्यात बाशिंग लगीन देवाचं लागत. एकदा हात वरती जोरदार टाळ्या वाजवायच्या. याला म्हणतात महाराष्ट्राचा अस्सल पारंपरिक वाद्य ढोलकी. अरे वाद्य
बसला प्रत्येक लहान थोर झाला हसला, कारण त्याला त्या शंकराला माझ्या महादेव.
याला म्हणतात खरी मराठाची संस्कृती. बरं बघा, ज्यांनी त्यांनी रायगड किल्ला बघितला नाही त्यांच्यासाठी कवी कवी काय म्हणतात? काय म्हणतात? काय म्हणतात कवी? त्या रायगड किल्ल्याची बांधणी काय होती?
आभाळ गरजलं, जमीन हलवली, रयत खुश झाली सारी. जंगल.
एकदा दोन्ही हात वर करून आमच्या ढोल वादकासाठी टाळ्या झाल्या पाहिजे. क्या बात आहे. त्या गणरायाला बोलवलं जातं. तू गणराया तुझीच छाया.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी. नाही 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 नाही, अरे आपला आवाज कुठे गेला पाहिजे? कुठे गेला पाहिजे? कुठे गेला पाहिजे? कुठे गेला पाहिजे? त्या रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी आवाज गेला पाहिजे. गेला पाहिजे की नाही? एकदा जोरदार घोषणा द्यायची.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
हो समोर, हो समोर समोर.
जिजाऊंच्या लेकी ह्या माग कधीच. अरे काय बोलले काय? जय जय श्रीराम. बोले बोले.
माझ्या मना
आहा.
तुझ्यासाठी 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 तुझ्यासाठी.
आणि मग काय म्हणायचे? रायगड किल्ला महाराष्ट्राची शान, म्हणून या शिवशंभो गर्जनेमध्ये काय म्हणायचे? काय म्हणायचे? काय म्हणायचे? काय म्हणायचे? आमच्या जोडीला आली गोडी माझ्या नात्याने. आमच्या जोडीला आली गोडी माझ्या रामारे. आमच्या जोडीला आली गोडी माझ्या रामारे.